नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील एक अतिशय पवित्र आणि चमत्कारी स्थान असलेले श्री दत्तशिखर माहूर येथे. माहूरला आल्यानंतर आधी आई रेणुका मातेचं दर्शन घेणं ही एक परंपरा आहे. आपणही मातेचं दर्शन करून घ्यावं. माहूर ही भूमी म्हणजे साक्षात देवी आणि दत्तगुरूंची नगरी आहे. इथे एकीकडे रेणुका माता, दुसरीकडे दत्तात्रेयांचं दत्तशिखर. दत्तशिखर येथे येण्यासाठी आपण पायरी मार्गाने तसेच वाहनांद्वारेही येथे येऊ शकता. वाहनांच्या पार्किंगसाठी भव्य व्यवस्था येथे करण्यात आलेली आहे. मित्रांनो, माहूर हे गाव नांदेड जिल्ह्यात वसलेलं आहे. हे गाव साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. रेणुका माता इथेच आहेत, पण माहूर फक्त देवीसाठीच नाही तर श्री दत्तात्रेयांच्या दत्त शिखरासाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेशातून भाविक इकडे येतात. मित्रांनो, मंदिरात दर्शनाला जाण्यापूर्वी जर तुम्हाला श्री दत्तगुरूंना प्रसाद अर्पण करायचा असेल तर इथे त्याची खूप चांगली उत्तम सोय केलेली आहे. मंदिराच्या बाहेर आणि आजूबाजूला अनेक प्रसादाची दुकानं उपलब्ध आहेत. दत्त शिखरावर येणाऱ्या भाविकांसाठी इथे संत संस्थांमार्फत अन्नछत्र चालवला जातो. दुपारी अकरा ते दोन या वेळेत इथे सर्व भक्तांना मोफत महाप्रसाद दिला जातो. आता तुम्ही स्क्रीनवर जे दृश्य पाहत आहात हा आहे दत्तशिखर संस्थानाचा पवित्र अश्व म्हणजेच घोडा. हा घोडा इथे साधा घोडा म्हणून नाही तर संस्थानाचा सेवेकरी, भक्तीचं प्रतीक आणि परंपरेचा भाग मानला जातो. जेव्हा हा अश्व समोरून जातो तेव्हा भाविक हात जोडून नमस्कार करतात. तुम्ही जे सुंदर आणि भव्य दृश्य पाहत आहात हे आहे श्री दत्त शिखर संस्थानाचं मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराशेजारीच दत्त संस्थानाची परंपरा अनेक वर्षांपासून चालवणाऱ्या महंत महाराजांचे निवासस्थान आहे. इथे मंदिर चालू असण्याची वेळ दर्शविण्यात आलेली आहे. प्रवेशद्वारातून आत पाऊल टाकतानाच मनामध्ये एक वेगळीच भावना निर्माण होत आहे, जणू काही आपण साक्षात श्री दत्तगुरूंच्या चरणी पोहोचलो आहोत. दत्तशिखर मंदिराच्या आत व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, तरीसुद्धा तुमच्या सगळ्यांच्या दर्शनासाठी आणि भक्तिभावासाठी मी दत्तप्रभूंचं थोडंसं दर्शन या व्हिडिओमधून दाखवलं आहे. हे फक्त तुमच्यासाठी.
आता जे तुम्ही स्क्रीनवर पाहताय तो क्षण आयुष्यात वारंवार मिळत नाही. समोर श्री दत्तप्रभू आणि आपण त्यांच्या चरणी नतमस्तक. तुम्ही जरी आत्ता इथे प्रत्यक्षात नसाल तरी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या पवित्र स्थानी उभे असल्याचा अनुभव घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, या दत्त शिखरावर एक जागृत धुनी आहे जी अनेक वर्षांपासून अखंड पेटलेली आहे. या धुनीला खूप मोठं आध्यात्मिक महत्त्व आहे. असं मानतात की या धुनीसमोर प्रार्थना केल्यास नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घरात सुखशांती येते. अनेक भक्त इथे नारळ अर्पण करतात, उदबत्ती लावतात आणि मनापासून प्रार्थना करतात. जागृत धुनी शेजारीच दत्तप्रभूंची आणखी एक मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. दत्त शिखरावर दत्त जयंतीला आणि गुरुपौर्णिमेला खूप मोठी यात्रा भरते. हजारो लोक इथे येतात. पूर्ण डोंगर दिव्यांनी प्रकाशमान होतो. आता समोर जे तुम्ही पाहत आहात या आहेत येथून होऊन गेलेल्या महंत महाराजांच्या पवित्र समाधी. या प्रत्येक समाधीवर त्या त्या महंत महाराजांचं नाव आणि त्यांचा कार्यकाळ सुस्पष्टपणे दाखवलेला आहे. दत्तकृपेचं, श्रद्धेचं आणि आशीर्वादाचं सर्वोच्च चिन्ह सोनेरी तेजस्वी कळस. हे आहे या मंदिराचे दुसरे प्रवेशद्वार. श्री दत्त मंदिरासमोरील सुंदर मंडप आणि आजूबाजूला छोटी छोटी देवांची मंदिरं. हा मंडप म्हणजे आरती, भजन, कीर्तन आणि भक्तिमय कार्यक्रमाचं मुख्य केंद्र आहे. मित्रांनो, जर आजच्या या दर्शनातून तुमच्या मनाला थोडीशीही शांती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि दत्तकृपेचा हा प्रवास सुरू ठेवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.
मंदिरासमोरच तुम्हाला दिसतो भव्य असा गरुड खांब. गरुड म्हणजे भगवान विष्णूंचं वाहन आणि दत्तगुरू हे विष्णू स्वरूप आहेत, म्हणून या गरुड खांबाला खूप धार्मिक महत्त्व आहे. हे आहे दत्तशिखर संस्थानाचं भंडारगृह. याच ठिकाणी प्रसादाचं साहित्य, पूजेचं सामान आणि संस्थानाच्या सेवेसाठी लागणाऱ्या वस्तू सरळ आणि नीटनेटकेपणाने साठवून ठेवल्या जातात. हे भंडारगृह म्हणजे केवळ साठवणूक करण्याचं ठिकाण नाही, तर दत्तसेवेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. श्री दत्तात्रय महात्म्य इथे समोर दिलेलं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आपल्याला मारुती मंदिरही पाहायला मिळेल. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्री दत्तप्रभूंचं दिव्य दर्शन घेतलं. या पवित्र स्थळाची ऊर्जा, शांतता आणि भक्ती तुम्हालाही नक्कीच जाणवत असेल. आणि शेवटी श्री दत्तप्रभू तुम्हाला सर्वांना सुख, शांती, आरोग्य आणि यश देवो हीच मनापासून प्रार्थना. धन्यवाद मित्रांनो.